जो भिल्ल आहे त्याचं काम होतं, त्याचं जीवन मृगया केल्याशिवाय, पशुपक्ष्यांना मारल्याशिवाय चालत नव्हतं. जंगलात राहणारी माणसं. एक दिवस प्रसंग असा झाला, ते मारण्यासाठी म्हणून, मांस आणण्यासाठी म्हणून जंगलामध्ये आला. नीट लक्ष करा, जंगलामध्ये आला. त्या दिवशी योगायोग नेमकं शिवरात्रीचा दिवस होता. इकडे बघा रे पोरांनो, शांत बसा रे, थोडं शिस्तीत राहा. दिवसभर फिरलं, त्याला काहीच भेटलं नाही. माझा विषय चालला होता, त्याचं कर्म होतं, योगायोग चांगला होता, दैवयोग होता. आलं जंगलामध्ये, हरण वगैरे काहीतरी पकडावं म्हणून आलं. आल्याच्या नंतर दिवसभर फिरलं, फिरल्यानंतर त्याला काही सापडलं नाही, निराश झालं आणि म्हणलं रिकाम्या हाताने जावं कसं, आपल्यावर प्रपंचाची जबाबदारी आहे, आपल्यावरती बोज आहे, आणि जर रिकाम्या हाताने घरी गेलं तर लेकरं बाळं रडतील, लेकरं बाळं आता काय करावं, त्यांना पोटाला भूक आवरणार नाही, म्हणून रिकाम्या हाताने गेल्यापेक्षा काहीतरी घेऊनच जावं असा विचार केला. आणि त्याच्यापेक्षा काहीतरी घेऊनच जावं म्हणून रात्रभर थांबावं म्हणून थांबलं. योगायोग होता, बेलाचं झाड, मोठंच्या मोठं बेलाचं झाड, बेलाच्या झाडावर जाऊन बसलं. मोठ्या मोठ्या फांद्या जंगलातला, आता तिला काय कोणी साफ थोडंच केलेलं होतं. झाडावरती बसलं आणि बसल्याच्या नंतर असं झालं की त्यानं एक पाण्याचं सरोवर समोर होतं. रात्रीच्या प्रसंगाला कोणीतरी स्वापद पाणी प्यायला येईल म्हणून त्याने काय केलं, आपल्या डोळ्याच्या आडवं येणारे डोळ्याच्या आडवं येणारे सगळी बेलाची पानं एक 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 तोडायचं आणि खाली जमिनीवरती टाकायचं. योगायोग असा होता, पुराण प्रसिद्ध असं जुन्या काळातलं कुठेतरी त्या झाडाच्या खाली कोणीतरी शिवलिंग स्थापित केलेलं स्थापन केलेलं असेल, पण कालाच्या ओघामध्ये त्याच्यावरती माती पडली आणि ते बुजून गेलं. बुजून गेल्याच्या नंतर योगायोग असा खाली शिवलिंग हे झाडावर बसलं आणि बसल्या बसल्यावरून एक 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 पान तोडायचं आणि खाली टाकायचं. ते योगायोगाने असं झालं की रात्रभरामध्ये जोपर्यंत त्याला श्वापद भेटत नाही, शिकार भेटत नाही, तोपर्यंत त्याने आतापर्यंत हजारो बेलाची पानं तोडली होती आणि खाली टाकली होती. आणि योगायोग असा होता की ती सगळी बेलाची पानं जिथं शिवलिंग होतं त्या शिवलिंगावर मातीवर पडत होती. जसं बेलाचं पान पडलं की भगवान शंकर खुश व्हायचे, जसं पान पडलं की भगवान शंकर प्रसन्न व्हायचे, म्हणायचे वा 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 वा, कोण भक्त असेल म्हणले एवढं पानं टाकतोय, बेल वाहतोय आपल्याला, प्रसन्न व्हायचे. आणि असं करता करता दोन प्रहर रात्र निघून गेले, रात्रीचे बारा वाजले आणि बारा वाजता भगवान शिवजी त्याच्या बेल अर्पण करण्याने प्रसन्न झाले. यमधर्माला सांगितलं, म्हणले जा, जाऊन तो जो कोणी सेवा करतोय, महाराज भक्ती करतोय माझी, त्याला जाऊन विचारा तुला काय पाहिजे, विचारून त्याची इच्छा पूर्ण करून या. यमधर्म आले. आल्याच्या नंतर महाराज त्या गृहद्रोह नावाच्या भिल्लाच्या समोर जाऊन उभं राहिले. राहिल्याच्या नंतर विचारलं, म्हणले का रे बाबा, तू भगवान शिवजीची पूजा केली, भगवान प्रसन्न झाले, काय पाहिजे सांग. तो म्हणला मी केली पूजा, कधी पूजा केली मी? पूजा काय असते मला तर माहीत नाही, आमच्या खानदानीला माहीत नाही, आमच्या आजानं केली नाही, आमच्या पंजानं केली नाही, आजानं केली नाही, आमचा बापही करत नाही, मी तर बघतच नाही म्हणला देवाकडं, मी त्याच्याबद्दल बोलत नाहीये. हा, असं काही खानदानी कमी येतो महाराष्ट्रामध्ये ज्याने देवच बघितलं नाही, पूजा केलं नाही ते. तो म्हणला आमच्या खानदानीतच नाही असं, पूजा केली नाही म्हणला मी. पण मग अरे पण तुझ्याकडून तर बेलाचे पानं टाकले, तुझ्याकडून पूजा घडली, भगवान शिवजीने मला तुझ्याकडे पाठवले, काय पाहिजे सांग. आता ज्याची जेवढी बुद्धी ते तेवढंच मागणार झालं ना. ते काय म्हणलं माहितीये का, देवा एक काम करा. त्याची मागणी होती, त्याला वाटायचं मला एखादं स्वापद मिळालं पाहिजे, एखादं पशुपक्षी मिळालं पाहिजे, हरिण मिळालं पाहिजे. आणि त्याला एक चिंत, त्याला एक असं असं सुचलं डोक्यामध्ये, त्याला वाटलं ह्या ह्या पशुपक्ष्यांची जर भाषा कळाली तर मला किती बरं होईल. आणि मग त्या यमधर्माला सांगितलं, मला एक काम करा, तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहेत का? ठीक आहे, माझ्याकडून तर पूजा घडली नाही, पण तुम्ही म्हणता तर ठीक आहे, एक काम करा, मला ह्या जंगलातल्या सगळ्या पशूंची पक्ष्यांची भाषा कळाली पाहिजे, भाषा कळाली पाहिजे. त्याने वरदान दिलं आणि ते गेलं निघून. गेल्याच्या नंतर झालं काय माहिती आहे का, हे बसलं झाडावरती. रात्री बारा वाजता दोन प्रहर झाल्याच्या नंतर एक हरिण पाणी पिण्याकरता सरोवरावर आलं. आल्याच्या नंतर ह्याने जाळं वगैरे टाकून ठेवलेलं होतं, ते पाणी पिता पिता जाळ्यामध्ये अडकलं. नीट लक्ष करा, जाळ्यात अडकल्याच्या नंतर ते पाणी प्यालन तडपडू लागलं, तडपडू लागलं जाळ्यात अडकल्याच्या नंतर. मला कधी कधी आहे ना खूप वाईट वाटतं बरं का, कधी कधी खरंच वाईट वाटतं. जेव्हा दुसऱ्या जीवाला हे लोक मारतात ना, दुसऱ्या जीवाला मारतात ना काही लोक, त्यावेळेला त्यांच्या जर बघितलं ना मारताना महाराज, ते असं तडपडत असतात, तो असं तडपडत असतात. लई विचित्र लोक महाराज, आधी त्याला खाऊ घालतात, पाणी पाजतात आणि मग कापतात त्याला, बरोबर आहे, मग कापतात. पण ते तडपडतंय खूप महाराज, त्याला खूप वेदना होतात. नीट लक्ष करा, त्याला खूप वेदना होतात. मला एक, आपण जर शेताला निघालो किंवा घरी असलो, साधारण काटा जर आपल्याला टोचला, साधा जर काटा टोचला आपल्याला किंवा आपल्या लेकराला जर काटा टोचला तर किती मन व्याकुळ होतं आपलं. माझ्या लेकराला काटा टोचला, थोडा विचार करा, ज्याला तुम्ही कापताय त्याची काय अवस्था होत असेल महाराज. ते आशीर्वाद देत असेल, तुझ्या लेकरा बाळाचं भलं होऊ दे, तुझ्या घराचं चांगलं होऊ दे. मी तर म्हणतो ते म्हणत असेल, मला कापलं का तुझ्या घराहून नांगर फिरू दे. हा, कापल्यावर आशीर्वाद देते का? लक्षात ठेवा, तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे, मांस खाता हौस करी जोडून वैरी ठेवी ह्याला. वैरी निर्माण केला जर मांस खात असेल कोणाचं तर तुम्ही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. सोडा, जाऊ द्या, विषय वाढत जाईल. आपला विषय होता, ती तरमळू लागली, मला तडपडत होतं ते हरण, तडपडत होतं ते हरणी, तरमळ करीत होती, माझी सुटका कशी होईल, तिला मरण दिसू लागलं पुढं. आता मी मरणार म्हणले, आता मरणार, काय झालं तर.
तेवढ्यामध्ये हा गृहद्रोह नावाचा भिल्ल जवळ गेला. गेल्यानंतर तिला हा तिच्या जवळ गेल्याबरोबर त्या हरणीने याच्या पुढे महाराज आईला सांगितलं, म्हणले दादा ऐकणार आहे, ए दादा भिल्ला, काय मला माहित आहे तू जाळं टाकलंस, मी तुझ्या जाळ्यामध्ये अडकले, आता मला तू पकडणार आहेस, मला नेणार आहेस, मला कळतंय, तिथं गेल्यानंतर मला कापून तू खाणार आहेस, तुझ्या परिवाराचं भरण पोषण माझ्यामुळे होईल, चांगली गोष्ट आहे, पण ऐक ना, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, तू मला घेऊन जा. अरे जर जगत कारणे आपला देह पडत असेल तर माणसाने सुखाने द्यावा. ठीक आहे, माझा देह जर कापल्या काढल्यानंतर जर तुझ्या कुटुंबाचं भरणपोषण होणार असेल तर तू घेऊन जा, पण माझी एक विनंती ऐक. आता याला भाषा कळू लागली ना, माझी एक विनंती ऐक की मला घेऊन जाण्या अगोदर मला दोन लहान लहान लेकरं पाडसं आहेत, मला एकदा फक्त त्या पाडसांना भेटून येऊ दे, बस, दुसरं काहीच करू नको. एकदा जाऊन त्यांना दूध पाजून येते, आल्यानंतर तुझ्या बरोबर येते. ते म्हणलं मला काय वेडं समजलीस काय तू, मला वेडं समजलीस? आयुष्य गेलंय माझं हरणं धरता धरता, पाडसं हे पशुपक्षी धरता धरता, आणि तू एवढं मला तुझं फक्त बोलणं कळायला लागलं, तू एवढी गयावया करते, एवढं रडल्यासारखं करते, लेकराचं सांगते, पण तू एकदा गेल्यावर परत येशील का? हा, माणसं उसने नेलेले पैसे वेळेवर देत नाहीत, तू पुन्हा मरायला येशील का? तिला दया आली आणि तिनं काय सांगितलं माहिती का, नीट लक्ष द्या. तिने सरळ म्हणली, हे बघ, भगवान शंकराची शपथ घेऊन सांगते, काळजी करू नको, लेकराला दूध पाजलं की मी येते. भगवान शंकराची शपथ म्हणली की महाराज हे हादरलं बाबा. हे म्हणलं अरे काय माणस, काय जनावर आहे ते, त्याला त्याला सुद्धा देवाची शपथ कळते, पण माणसं देवाची शपथ घेऊन हजार वेळा खोटं बोलतात. जाऊ द्या म्हणले, ठीक आहे जा म्हणले, सोडून दिलं तुला. ते फार रडल्यासारखं करीत होती, गयावया करीत होती. ते पाड ते हरणी सोडून दिली. ते हरणी नेमकं गेली महाराज, गेली न गेल्यानंतर त्याचे ते पाडसं होते धुवून. आपलं जेवढं आपल्या लेकरावरती प्रेम असतं ना मायबाप, तेवढं जनावराचं सुद्धा आपल्या लेकरावरती प्रेम असतं. गाय किती डोंगराला चरत असू द्या, पण ती गाय संध्याकाळची वेळ झाली की आपल्या वासरासाठी महाराज पळत सुटते वासरासाठी गाय. सांगू, एखादी पक्षिणी असते, दिवसभर जंगलामध्ये फिरते, दिवसभर चारा गोळा करते, खाते, पण संध्याकाळ झाली आपल्या घरट्याकडे परत फिरते महाराज, आपल्या घरट्याकडे फिरते. का? पुत्र प्रेम, लेकरांचं प्रेम त्या पक्ष्यांना सुद्धा ओढून आणतं. तसं ती हरणी लेकरापर्यंत गेली. तिला एक जाऊ होती, दुसरी एक हरणी होती, आणि हरण त्याचा जो मालक होता तो हरण होता, ते एका जागी थांबलेले होते. त्यांच्यापर्यंत गेली, लेकराला दूध पाजलं आणि परत निघाली. तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू आले. रडून तिने सांगितलं, बाळा चांगलं राहा रे, सुखाने राहा. आधीच जंगलामध्ये लोक बसलेले आहेत टपून, तर आपला घात करायला बसलेले आहेत, म्हणून सावध राहावं.
मी नुसत्या हरणाबद्दल बोलत नाहीये, आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे. नीट लक्ष करा. जेवढ्या वेगाने, जेवढ्या जेवढ्या प्रयत्नाने, जेवढ्या वेगाने आपण उंचीवर निघालेला असतो तेवढ्याच वेगाने आपलीच लोक आपल्याला मागं खेचण्याच्या तयारीत असतात. लक्षात आलं? सावध राहिलं पाहिजे. म्हणून आपलं ऐश्वर, आपलं धन दौलत, आपली इस्टेट, आपलं जे बी काय आहे ते जगापुढे प्रदर्शन करू नका. प्रदर्शन केलं तर धोका होतो. आणि म्हणून माणसाला जो त्रास होतो तो बाहेरचे लोक कमी देतात, पण जवळचेच लोक ज्यांच्यावर आपला विश्वास असतो अशी लोकच महाराज त्रास द्यायला चालू करतात. ते मुलाला सांगत होते ती हरणी, आणि सांगत असताना हरणी मुलाला सांगत होती, लेकरं ऐकत होते आणि ती म्हणाली, आई असं तू का बोलते? तेव्हा तिच्या बाकीच्या दुसऱ्या त्या जावानी विचारलं, म्हणे का गं बाई का बोलते? तिने घडलेला सगळा प्रकार सांगितला, मी जाळ्यात अडकले होते, मी त्याला शब्द देऊन आले, भगवान शंकराची शपथ घातली. त्याने सांगितलं, म्हणले एक काम कर, तुझे लहान लहान लेकरं आहेत, तू राहा, तुझ्या बदल्यामध्ये मी जाते. कोण म्हणलं? दुसरी हरणी म्हणाली, तुझ्या बदल्यात मी जाते, माझ्या तरी पोटातच लेकरं आहेत, अजून जन्म घेतला नाही, तुझे तर लहान लहान मोठे होत आहेत, तू राहा, मी जाते. मी जाते म्हटल्याच्या नंतर ती पुढे निघाली. ती म्हणली नको मी जाते. ती म्हणली तू नको मी जाते. एवढ्यामध्ये जो मालक म्हणला, अरे जो मालक आपल्या पत्नीचा सांभाळ करू शकत नाही त्याला मालक होण्याचा काय अधिकार आहे? तुम्ही दोघी राहा, लेकराला माईची गरज असते, मी जाते निघून. म्हणून ते हरणही निघालं. आणि हे तिन्ही निघाल्याचं बघितल्याच्या नंतर ते बारके पाडसे होते का नाही, ते म्हणाले आई बाबा तुम्ही राहा सगळे, आम्ही जातो, आमचं तरी काय म्हणले, अजून आमचं काय व्हायचंय सगळं झालंय, आता काय आम्ही झालो काय न झालं काय, आमचं मांस ते खाल्लं तरी चालते, पण तुम्ही जिवंत राहायला पाहिजे. असं करता करता तिन्ही हरणं ते दोन्ही पाडसं सगळेच्या सगळे एका मागे एक निघाले. गेले जिथं ते पास लावलेला होता तिथपर्यंत गेले. आणि गेल्याच्या नंतर तिथं गेल्यावर त्या गृहद्रोह नावाच्या शिकाऱ्याने भिल्लाने बघितलं, म्हणले एक के बदले पाच, buy one get one free असतं ना, एकावर एक फ्री असतं. तो म्हणला एक के बदले दुसरे पाच, हे कधीपासून स्कीम लागू झाली म्हणला. रात्रभर जागलो म्हणला, जाळं टाकलं, धरलं, धरायचा प्रयत्न केला, सापडलं नाही, आणि पाच आले, आनंद वाटला महाराज. पण आल्याच्या नंतर त्यातली जी हरणी होती, जिनं शंकराची शपथ घेतली होती, ती म्हणली एक काम कर, मी तुझ्यासोबत येते, तुझ्या कुटुंबासाठी माझा वापर कर, मला काप. तिची दुसरी जी जाऊ होती ती म्हणली तिला नको, तिचे लेकरं आहेत, मला काप, मला घेऊन जा. त्या हरण होतं ते म्हणलं नको, मी मालक आहे, मला काप, मला घेऊन जा. आणि ह्याच्या पुढे ते लेकर होते की नाही दोन, ते म्हणले ए ऐक रे दादा, काय अरे जाऊ दे, हे यांचं यांचं वय झालं, यांचं मांस जरा कठीण असतंय, आम्ही तर कोवळे कोवळे आहोत, एक काम कर, चांगलं लागतं आमचं मांस खाल्ल्यानंतर तुझा परिवार खुश होईल, आम्हाला दोघाला घेऊन जा. ते म्हणते मला घेऊन जा, ते म्हणते मला घेऊन जा, ते म्हणते मला घेऊन जा. यांच्या ह्या राड्यामध्ये, यांच्या या बोलण्यामध्ये ते पागल झालं, हँग होऊन गेलं. ते म्हणलं बापरे बापरे बापरे, अरे जनावर असून किती ज्ञान आहे यांना.
जनावर असून सुद्धा किती धर्म पाळतात, एकमेकाबद्दल किती आदर आहे, किती प्रेम आहे, किती महाराज एकमेकाबद्दल यांचा विश्वास आहे. एकाच्या बद्दल दुसरं मराय तयार होतं. मी केवढा पापी म्हणले, आतापर्यंत एवढे चांगले किती जनावर कापले, किती पाप झालं असेल माझं, मला आता पाप करायचं नाही, सोडून द्यायचंय, आता नको. आणि त्याने सांगितलं एक काम करा, चला निघा तुम्ही, झालं तुमचं काम, मला कळालंय मी जीवनामध्ये खूप पाप केलं, आता पाप करायचं नाही, आता कोणाला मारायचं नाही, भीक मागून जगायचं, पण काहीच करायचं नाही, जा तुम्ही घरला. आणि हे निघालं शिकारी करणार. निघाल्याच्या नंतर ते पाचही मागं लागले, नाही नाही, भगवान शिवजीची शपथ घेतली आम्ही, आम्हाला तुला न्यावं लागेल, आमच्या पाचाचं वजन सहन होत नाही, तुला आम्ही चालत येतो. आणि त्याच्या मागं मागं सगळे निघाले, त्याच्या घरापर्यंत गेले. त्याच्या दारात गेल्यावर गेल्यानंतर त्याने सांगितलं, म्हणजे अरे जा रे बाबा जा, तुम्ही कशाला आलात माझ्या मागं. एवढं बोलल्याच्या नंतर भगवान शिवजी हे सगळं बघत होते आणि बघितल्याच्या नंतर भगवान शिवजी महाराज त्या ठिकाणी प्रगट झाले. आणि प्रगट झाल्याच्या नंतर जे हरण इमानदारीनं वागले होते, शपथ घेऊन चांगलं जगले होते नियमाने, भगवान शिवजीने त्यांना आशीर्वाद दिला. त्यांचा तो जन्म संपला. सुंदर कैलासावरून विमान आलं, ते पाचही लोक विमानात बसले आणि कैलासावरती निघून गेले. नम पार्वती पतये, हर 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 महादेव. कैलासाला निघून गेले. तोच गृहद्रुह त्याला सांगितलं तुझं कर्म शिल्लक आहे. तोच गृहद्वाराला सांगितलं तुझी भक्ती घडली, त्या भक्तीच्या परिणामामध्ये तू इथून पुढे सगळ्या भिल्लांचा राजा होशील सांगितलं. कुणाला सांगितलं? त्या गुरुद्रुहाला सांगितलं सगळ्या भिल्लाचा राजा होशील आणि तुझ्या भक्तीच्या बदल्यामध्ये एक दिवस तुझ्या गावामध्ये रामचंद्रजी एक दिवस मुक्कामाला येतील तुझी भक्ती केल्याच्या बदल्यामध्ये. म्हणून तो गुरुद्रोह गुहक झाला आणि त्रेतायुगामध्ये शृंगवेर नावाच्या पुरामध्ये त्याच गृहाच्या गावामध्ये रामचंद्रजी एक दिवस मुक्काम करतात. हे भक्तीचं फळ आहे. आणि म्हणून शिवरात्र केल्याबद्दल त्याचा जन्म पुन्हा संपला आणि पुन्हा त्याला शिवलोकाची प्राप्ती झाली.